मोबाईलमध्ये स्क्रोल करत होते तेव्हा मला एक फोटो दिसला आणि या फोटोमध्ये एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. हा मुलगा मेट्रोमध्ये बसलाय आणि त्याच्या बाजूला एक मुलगी बसली आहे. हा फोटो तुम्ही पण पाहिलात का? या फोटोमध्ये असणारी जी मुलगी आहे ती एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ही मुलगी गेम ऑफ थ्रोन्सची अभिनेत्री Messi williams आहे असं एका पोस्टमध्ये लिहिलंय. ही पोस्ट सध्या खूप व्हायरल होतीये. हा मुलगा कोण आहे त्याचा शोध घेतला जातोय आणि त्यासोबत एक कहाणी सुद्धा आहे. नेमकी ही कहाणी काय आहे, या पोस्टमध्ये आणखी काय म्हटलंय आणि मुळात ही पोस्ट खरी आहे का? नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मेट्रोमध्ये बसलेल्या या मुलाचा आणि मुलीचा फोटो व्हायरल होतोय. फोटोसोबत जी पोस्ट व्हायरल होतीये त्यात असंही लिहिलंय की व्हायरल फोटोतला मुलगा कोण आहे याचा जर्मनीत अनेक पत्रकार शोध घेत आहेत. त्यात प्रसिद्ध डेअर स्पिगलनंही या फोटोत दिसणाऱ्या युवकाचा शोध सुरू केला. अखेर त्यांचा शोध म्युनिक इथं जाऊन संपला. हा भारतीय युवक बेकायदेशीरपणे जर्मनीत राहत होता. ना त्याच्याकडे वैध परवाना होता ना खिशात युरो होते. तो रोज ट्रेननं घाबरत घाबरत प्रवास करायचा. आयुष्य भीतीच्या सावटाखाली तो जगत होता असं या कहाणीत सांगण्यात आलंय. या कहाणीत तो युवक पत्रकारांना सापडल्याचाही पुढे उल्लेख आहे आणि यावेळी त्या युवकाची एक वेगळी बाजू समोर आल्याचं सांगण्यात येत आहे. एकतर तो मुलगा भारतीय होता, पण त्याला त्याच्या शेजारी बसलेली मुलगी ही प्रसिद्ध अभिनेत्री असल्याचं माहीतच नव्हतं. पण धक्कादायक बाजू तर पुढेच होती. या मुलानं जी माहिती दिली त्यानुसार डोक्यावर छत नाही, खिशात युरो नाही म्हणजे पैसे नाही, नोकरी नाही, राहायला परवानाही नाही. ही परिस्थिती असताना शेजारी कोण बसलाय याचा काही फरक पडत नाही असं तो मुलगा म्हणतो. त्याच्या या उत्तरानं प्रभावित होऊन एका मॅगझिननं त्याला पोस्टमनची नोकरी ऑफर केली. महिन्याला आठशे युरोची सॅलरी आणि राहण्याचा परवानाही मिळवून दिल्याचं या पोस्टमध्ये सांगण्यात आलंय. पण ही पोस्ट खोटी आहे. ना त्यातली कहाणी खरी आहे ना ती मुलगी अभिनेत्री आहे. अनेक फॅक्ट चेकर्सनं या व्हायरल फोटोची पडताळणी केली आहे. हा फोटो जर्मनी मेट्रोमधला नाहीये तर लंडनमधला असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच हा फोटो दोन हजार पंचवीस मधलाही नाहीये तर तो दोन हजार एकोणीस मधला आहे. त्याशिवाय डेअर स्पीगल वेबसाईटवर या बातमीचा कुठलाही पुरावा नाहीये. त्यामुळे सोशल मीडियात व्हायरल होणारी कहाणी प्रेरणादायी असली तरी ती खरी नाहीये. ग्रोक ए आयनं देखील या घटनांचा तपशील नाकारलेला आहे. ही कथा बनावट असून या फोटोतली व्हायरल मुलगी प्रसिद्ध अभिनेत्री नाही असंही फॅक्ट चेकर्सनं सांगितलंय. या व्हायरल फोटोत हसतमुख मुलगी आणि गंभीर शांत मुलगा दिसतोय. ही मुलगी जर्मनीतली सामान्य विद्यार्थिनी असल्याचं फॅक्ट चेकमधून समोर आलंय. अनेक आंतरराष्ट्रीय फॅक्ट चेक वेबसाईट्सनं सोशल मीडियात व्हायरल होणारा दावा खोटा ठरवलाय. या व्हायरल फोटोमुळे मुलाचं आयुष्य बदललं, त्याला नोकरी मिळाली याचेही कुठलेही पुरावे नाहीयेत.
दोन भिन्न संस्कृतीचे लोक, चेहऱ्यावर स्मितहास्य असणारी मुलगी आणि गंभीर चिंतेत असणारा हा युवक, त्यामुळं हा फोटो व्हायरल झाल्याचं बोललं जात आहे. केवळ फोटोवरून अनेकांनी या फोटोवर कहाणी बनवल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे हा फोटो खरा असला तरी त्यामागची कहाणी बनावट असल्याचं फॅक्ट चेकर्सनं सांगितलंय. एकंदरीत काय तर सोशल मीडियाच्या जमान्यात समोर येईल ते सगळंच खरं असेल असं नाहीये. काहीही फॉरवर्ड होत असताना त्याची सत्यता तपासणं तितकंच गरजेचं आहे. आता या व्हायरल फोटो मागची खरी कहाणी तर तुम्हाला कळली आहे, पण तुमच्यापर्यंत हा फोटो आला तेव्हा काय कहाणी लिहिली होती आणि तुमचा त्यावर किती विश्वास बसला? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.